रोटरी क्लब आँफ भिवंडी रुरल आयोजित नॅशनल बिल्डर अवॉर्ड कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. रोटरी क्लब आँफ भिवंडी रुरलच्या वतीने आयोजित नॅशनल बिल्डर अवॉर्ड कार्यक्रमाचा भव्य शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये समाज बांधणीत मोलाचे योगदान देणाऱ्या आणि विद्यार्थ्यांच्या भविष्याला योग्य दिशा देणाऱ्या मान्यवर शिक्षकांचा या पुरस्काराद्वारे गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला शिक्षक, मान्यवर अतिथी, पालक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षकांची कार्याची दखल घेत सन्मानित करण्यात येताच सभागृहात टाळ्यांचा गडगडाट झाला. शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शिक्षकांसाठी हा सत्कार सोहळा प्रेरणादायी ठरला. रोटरी क्लब आँफ भिवंडी रुरल यांनी उत्कृष्ट नियोजन आणि शिस्तबद्ध व्यवस्थापन करत संपूर्ण कार्यक्रम सुरळीतपणे पार पाडला. समाजात शिक्षण वर्धनासाठी रोटरी क्लबचे उपक्रम असेच चालू राहतील, अशी भावना देखील उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली आहे. यावेळी रोटरी क्लब आँफ भिवंडी रुरलचे सर्व विद्यमान अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व रोटेरियन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
टीचर होना बहुत बड़ी बात है. मेरी माताजी भी एक टीचर थी और उस हिसाब से मुझे पता है कि टीचर का क्या लक्ष्य रहता है, किस तरह वो बच्चों की तरफ देखती हैं. एक माँ रहती है, वो माँ अपने बच्चे की तरफ ज्यादा प्रभावित होती है, लेकिन एक टीचर है जो दूसरे के बच्चे को भी अपना बच्चा सर के समझ के प्रभावित होके उसको आगे चलती है, चाहे वो सर हो, टीचर हो. बच्चे की जिंदगी के अंदर अगर हम देखने जाएं तो उसकी जिंदगी बदलते जो है वो दो जन हैं. एक उसके माँ बाप उसको जन्म देते हैं और टीचर जो हैं वो उनको सही राह दिखाते हैं कि कैसे चल के आगे जिंदगी में एक इंसान बनना है. सो माँ बाप से ज्यादा टीचर का रोल प्ले होता है. उसके लिए जैसे भगवान को गुरु माना जाता है, उसी तरह वो रूप गुरु का टीचर में पाया जाता है. तो मैं यही कहूंगा कि आप सब लोगों को तहे दिल से शुक्रिया कि आप लोग ने हमें ये मौका दिया कि आपको हम सम्मानित कर सकें, क्योंकि आपको ये सम्मान दे के हम हमारा सम्मान बढ़ा रहे हैं, क्योंकि आप इसको मान दे रहे हो. आप बस यही कहूंगा, इसी तरह आप बच्चों की जिंदगी बढ़ा बढ़ाते रहिए, क्योंकि हम लोग कहते हैं कि पढ़ेगा इंडिया तो बढ़ेगा इंडिया, और वो आपके हाथ में ये पूरी डोर है. जो रोटरी है, रोटरी सात फोकस एरियाज में काम करता है और उसके अंदर लिटरेसी जो है वो एक मेजर रोल प्ले करता है. और कई चीजें हम लोग ये भिवंडी एरिया में करने जा रहे हैं, जहां पे हैप्पी स्कूल हो गया, टॉयलेट ब्लॉक्स हो गया और कई चीजें. अगर आप कोई भी टीचर लोगों को अगर कुछ लगता है कि अगर हम लोग कहीं पे योगदान कर सकते हैं तो ये क्लब से कनेक्ट करिए और हम कोशिश करेंगे कि हम लोग आपकी जो जरूरत है वहां स्कूल की है उसके ऊपर पूरा उतर सके.
एक And this program is also a part of Basic Education and Literacy Avenue. We support teachers so that we also support the future of every child. D G will tell you all about the Rotary part. I'm here to share one simple story, that is a story, a beautiful story of a pencil and an eraser. One day, the pencil said, I'm sorry, every time I make a mistake, you become smaller because you erase it. You are losing a part of yourself because of me. The eraser smiled and said, yes, I become little every time or each time, but that's okay. My job is to help you. When I erase your mistakes, you learn something new. You write better. And one day, you will create something wonderful. Teachers, you're like an eraser who helped the students. The pencil became emotional and said, thank you for helping me, even it costs so much for you. The meaning is, teachers are exactly like the erasers. Every day, you correct students, their mistakes, you guide them when they go wrong. You support them when they struggle. You give your time, your patience, your energy, and sometimes even your personal comfort. You may feel tired, but you never stop helping because you know that one day these children will write beautiful stories in their own. This is a silent sacrifice of a teacher, and the Rotary always support you. Today we support you, and hereafter also we support you. That's all. Thank you.
तुम्हाला कशासाठी अवॉर्ड, जे नेशन बिल्डर अवॉर्ड जे दिलंय की दुसऱ्या याच्यातले गुणवत्ता घेतील. शाळेमधले जेवढे शिक्षक वर्ग असतात की आज दुसऱ्या मॅडमला मिळाल्यानंतर दुसरी मॅडम काय म्हणतो, मला पण असा अवॉर्ड मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आणि अतिशय चांगल्या पद्धतीने शिक्षण देऊन की मला सुद्धा याच्या पुढे माझं नाव त्या गिनतीमध्ये आलं पाहिजे असं त्यांनी ध्येय ठेवून काम करणार, या याचा हाच उद्देश आहे. आणि आम्ही जे भिवंडी रुरल तर्फे जे काम करतो मागच्या वेळेला सुद्धा आम्ही अठ्ठेचाळीस जणांना हा पुरस्कार दिला होता. यावर्षी आम्ही बावन्न लोकांना देत आहोत. म्हणजे आम्ही वर्षानुवर्ष असं वाढ जशी झाली पाहिजे तशी वाढ होत राहिलेली आहे. आणि आमचा जो क्लब आहे अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य करून सर्व माझे रोटेरियन्स तना मना धनाने हा काम करत असतात की याच्यामध्ये कुठलाही निस्वार्थीपणा ठेवून आम्ही हा काम करत नाही. तर तुम्हाला शिक्षक वृंदांना एकच मी विनंती करतोय की तुमच्यामध्ये आम्ही बघतो जिथे जिथे आमचे प्रोग्राम होतात कधी कधी तीस मुलांना सुद्धा एखादा शिक्षक घडवता खरोखरच त्याला न बोलणाऱ्या माणसाला बोलायला लावतो. एखादा मुका असतो त्या मुलांना तुम्ही कशा समजवता आणि कसे शिक्षक माझे समजवत असतील, अभिमानाचीच गोष्ट आहे. इतका अभिमान म्हणजे की आम्हाला आमचा गगनात मावत नाही की तुम्हाला अहवाल दिल्यानंतर आम्ही सुद्धा याच्या पुढे अतिशय चांगल्या शिक्षकांसाठी अजून काहीतरी देण्याचं भरभराट करत राहू की तुम्हाला याच्यावर सोडणार नाही. आणि सर्व शिक्षकांना माझी एक विनंती आहे की त्यांनी भारावून जाऊ नका, आपला चांगली शिक्षक वृत्ती दाखवा, चांगल्या प्रकारे शिक्षण देऊन मुलांना याच्या पुढे I P S, doctor, वकील जसे बनतात हे तुमच्या मुलाच बनतात. कारण तुम्हाला काय दिलं माहिती आहे का वृत्ती? गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर महेश्वर. तुम्हाला देवाची देवच समजतो, आम्ही तर समजतोच, पण विद्यार्थी किती तुम्हाला मानतात, खरोखरच देव समजतात. एखाद्या विद्यार्थ्याच्या हातून कधी चुकी होते त्याला माफ करणं तुम्हीच करणार आहे, त्याचे मायदाते सुद्धा तुम्हीच असणार. खरोखर मला अभिमान वाटतो तुमचा शिक्षकांचा. आणि माझ्या हस्ते हा तुमचा गौरव पुरस्कार माझ्या रोटेरियनच्या तर्फे सर्वांच्या वतीने मी तुमचे आल्याबद्दल धन्यवाद समजतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि म्हणून या रोटरी क्लब भिवंडी रुरलतर्फे आपलं मनापासून धन्यवाद. त्यानंतर आपले शिक्षक वर्ग सर्वजण आपल्या या आमच्या विनंतीला मान देऊन आपण उपस्थित राहिला आणि आमच्या डिस्ट्रिक्ट ऑफिसरांची एक थोडीशी तळमळ होती की शिक्षक उठून जातील का, पण मी त्यांना आश्वासित केलं होतं की आमचे शिक्षक शेवटपर्यंत इथून जाणार नाहीत आणि आपण शेवटपर्यंत थांबलात आणि हा कार्यक्रम यशस्वी केला आणि म्हणून आपले सुद्धा मनापासून धन्यवाद. दुसरी गोष्ट, आमच्या रोटरीचा एक प्रोटोकॉल असतो की आमचा कार्यक्रम आम्ही वेळेत ठरवलेला असतो त्या वेळेत झाला पाहिजे. बघा, आपण पावणे अकराला कार्यक्रम सुरू केला, दीड तासात कार्यक्रम नव्वद मिनिटाचा, नव्वद मिनिटात आपण कार्यक्रम आटोपला आणि म्हणून या सर्व सहकार्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. आणि जिल्हा परिषद शाळा दापोडे या शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक यांनी या ठिकाणी आपल्याला खूप सहकार्य केलं, त्यांचं सुद्धा मी मनापासून धन्यवाद. आणि ग्रामपंचायत दापोडे यांनी हा संपूर्ण हॉल, या खुर्च्या, आपल्याला मोफत दिल्या, कोणत्याही प्रकारचं त्यांनी भाडं घेतलं नाही. ग्रामपंचायत दापोलीचे सरपंच व त्यांचे सर्व सभासद आणि कर्मचारी यांचं सुद्धा मी मनापासून धन्यवाद मानतो आणि आजचा कार्यक्रम संपला असे इथे जाहीर करतो.
तिचा आम्हाला एक पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेला आहे. खूप मोठी जबाबदारी तुम्ही आमच्यावर दिलेली आहे की आदर्श हा शब्द काढून नेशन बिल्डर अवॉर्ड म्हणजे राष्ट्र निर्माते, बिल्डर म्हणजे एखाद्या इमारतीची उभारणी करणे, तसं राष्ट्र उभारणीचं काम हे आम्हा जवळजवळ एकावन्न आज शिक्षकांवर तुम्ही सोपवलेलं आहे आणि आम्ही निश्चितच तो पूर्णपणे प्रयत्न करू की राष्ट्र, आपलं भारत राष्ट्र चांगल्या पद्धतीने सचोटीने कसं उभारता येईल. मी पुनश्च एकदा सर्व रोटरियन्सना मी धन्यवाद देतो आणि तुम्ही जब दिलेली जबाबदारी आम्ही निश्चितपणे पेलू. धन्यवाद.
इथे रोटरी क्लब आँफ भिवंडी रुरल यांच्या या संस्थेतर्फे आयोजित नेशन बिल्डर अवॉर्डसाठी सर्वजण एकत्रित झालेलो आहोत. तर सर्वप्रथम आपण या कार्यक्रमाचे सर्व आदरणीय सन्माननीय व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व व्यवसाय बंधू आणि भगिनींनो, आपण आपल्या व्यवसायामध्ये गेली अनेक वर्ष ज्ञानदानाचं कार्य अविरत करत आहोत आणि आताच्या काळामध्ये अलीकडच्या गेल्या एका दशकभरामध्ये अनेक बदल झालेले आहेत आणि या बदलांना सामोरे जात आपण आपलं कार्य अविरत करत आहोत. यामध्ये अनेक वेळा खंड येतो, अनेक संकट येतात, अनेक वेगवेगळे बदल होतात, शासनाचे वेगवेगळे उपक्रम येतात, परिपत्रकं येतात आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून जर संशोधनं झालेली आहेत आणि त्या संशोधनातून असं निष्पन्न झालेलं आहे की आपण सत्तर आणि ऐंशी आणि नव्वदच्या दशकातली जी पिढी होतो त्यापेक्षा आताची पिढी ही दहा वर्ष प्रगल्भ आहे आणि त्यामुळे आपल्यासमोर येणारी जी बालकं आहेत ती ॲडव्हान्स आहेत आणि त्या बालकांचं बालमानसशास्त्र समजून घेऊन आणि तारेवरची कसरत करत आलेल्या काळामध्ये आपण स्वतःला सुद्धा अपडेट करत, मॉडर्नाइज करत जे काही ज्ञानदानाचं कार्य करत आहोत आणि अशा या कार्याची दखल घेत रोटरी क्लब सारख्या संस्थेने आपल्याला यथोचित असं गौरव केलेला आहे आणि या गौरवासाठी मी आम्हा सर्व शिक्षक वृंदांतर्फे आपले मनस्वी धन्यवाद मानते. खूप खूप धन्यवाद, कारण अशा ह्या मोटिवेशन्सची आम्हाला आमचं कार्य पुनश्च पुन्हा नव्या जोमाने करण्याची प्रेरणा मिळत असते. तर सर्व आयोजकांचे मनस्वी धन्यवाद.